मनमाड नगरपरिषद प्रभाग क्रमांक तीन मधून बब्बूभाई कुरेशी यांचा चौथ्यांदा दणदणीत विजय. मनमाड नगर परिषदेची निवडणूक नुकतीच पार पडली असून प्रभाग क्रमांक तीन मधून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार बब्बूभाई उर्फ मुश्ताक कुरेशी हे नगरसेवकपदी निवडून आले आहेत. विशेष म्हणजे नागरिकांनी त्यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवत त्यांना सलग चौथ्यांदा विजयी केले आहे. बब्बूभाई कुरेशी यांनी आपल्या कार्यकाळात सर्व समाज घटकांना एकत्रित ठेवत विकासात्मक कामांना प्राधान्य दिले आहे. प्रभागातील मूलभूत सुविधा, सामाजिक सलोखा आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी सातत्याने पुढाकार घेतला. कोरोना काळातही गरजू नागरिकांसाठी केलेले त्यांचे कार्य विशेष उल्लेखनीय ठरले आहे. प्रभागातील नागरिकांच्या विश्वासाला पात्र ठरलेल्या बब्बूभाई कुरेशी यांच्या कामाची दखल घेत नागरिकांनी पुन्हा एकदा त्यांना संधी दिली. विजय मिळाल्यानंतर त्यांनी नागरिकांचे आभार मानत जनतेला दिलेला प्रत्येक शब्द पूर्ण करणार असून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहीन अशी ग्वाही दिली. या विजयामुळे प्रभाग क्रमांक तीन मध्ये आनंदाचे वातावरण असून नागरिकांकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
मी आता हे माझा पहिला वेळ नव्हतं, हे चौथा वेळ होतं माझा. लगातार मी चार वेळेस आलेले. हे विषय म्हणजे असं आहे का माझ्या कामाची पावती मतदारांनी मला दिली. और मतदारचा जेव्हा इलेक्शन झाला, वोटिंग झाली, तेव्हापासून मतदार समाज असा होतो का बाबू भाई काय पण झालं तर तुम तुमचा सीट एक एक हजार एक टक्के तुमचा पक्का आहे. सर्व लोकांनी बघा, मी एक एक माझा तुम्ही नाव बघून घ्या, माझं नाव मुस्ताक कुरेशी आहे, बब्बू म्हणतो मला. असं नाही मनमाडमध्ये का जातीवाद जातीवाद हा शब्द नाहीच आहे. मला इतर लोकांनी लई मला सहकार्य केलं और कामाची पावती लोकांनी मला दिली. और आपल्याला ओळखच ये का बब्बू कुरेशी कामच करतो आणि काम करून दाखवतो. विकास आता बघा, तुम्ही पा समोरचं पाहिलं असाल तर तुम्ही आज शिंदेगटचे आज सत्ता दिसती, पण मला काय असे ऑफर बिफर आली मनमाड शहराच्या विकासासाठी और प्रभाग नंबर तीनसाठी काय ऑफर आली, मी नक्कीच स्वीकारणार त्याला और विकासासाठी काहीतरी मी निर्णय घेणार आहे.
महिलांसाठी आणि युवकांसाठी, आणि युवक देखील आपल्या बरेच सोबत आहेत, तर त्यांच्यासाठी आपला काय करण्याचा मानस आहे?
मा- का माझा जो प्रभाग आहे हे सलम आहे, जास्त असा लई आहे हाय फाय. मी ल- आदिवासी जास्त भाग माझ्याकडे आहे, जे भीम समाज जास्त आहे और जे पण आहे जे जे मी लोकांना शब्द दिलेले, खास करून महिलांना जो जे शब्द दिलेले मी पूर्ण करणार आहे. आणि युवासाठी तो पूर्ण गाव माझी चर्चा आहे माझी का माझ्या संधी जो फिरतो तो रिकामा राहत नाही, तो काम म्हणजे लागतोच तो कामाला.
भाऊ, आपलं करोना काळातील देखील कार्य उल्लेखनीय आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हां, करोना काळामध्ये तुम्ही एक पाहिला असाल का मी स्वतः सतरा दिन व्हेंटिलेशन होतो. कशामुळं की फक्त माझ्या वाड्याचे लोक जो झाले पॉझिटिव्ह, मी त्यांना घेऊन जायचं, त्याच्यामुळे पॉझिटिव्ह झालो होतो मी. पण तेच लोकांचा माझा आशीर्वाद मला कामाला, त्यांची दुवा कामाली, मी परत आलो आणि हे पण त्यांचे सर्व माझा आशीर्वाद आहे लोकांचा.
जाता जाता प्रभाग क्रमांक तीन मधील नागरिकांना काय आवाहन कराल?
प्रभाग क्रमांक तीनमध्ये तर पहिला विषय तो हे आहे का इलेक्शन झाला सर्व आपले असं नाही की आपण टोकची काय भूमिका घेणार, आपण विकासाकडे जास्त लक्ष देणार आहे. जो जो शब्द जे लोकांना दिलेले ते नक्कीच पूर्ण पाडू आपण.
प्रभाग क्रमांक तीनमधून आमचे मित्र बब्बूभाई कुरेशी हे निवडून आल्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. युवक असो किंवा महिला असो, कोणी पण त्यांच्याकडे गेलं तर त्यांनी त्यांना कधी पाठवलेलं परत पाठवलेलं नाही आहे आणि प्रत्येकाचे कामं ते शब्दावर करत आलेले आहे. त्यांच्या दारात जो बी व्यक्ती गेलाय कधी त्यांनी परत पाठवलेलं नाही आहे. त्याच्यामुळं त्यांना ही पोचपावती मिळालेली आहे.
मैं बागवान इरफान बागवान बोल रहा हूँ और मैं बब्बू भाई नगर सेवक, इनके तहे दिल से शुक्र अदा करता हूँ. और ये तीन बार निवड़ के आ चुके हैं, अभी चौथी बार आ गए, इनका मैं अभिनंदन करता हूँ.